नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रीस्टाईन चॅरिटी इंडिया फौंडेशनचे आरोग्य चिकित्सा केंद्र तुकाई दर्शन परिसरातील नागरिकांचे आरोग्य जपण्याचे काम करेल असा विश्वास आपला माणूस नगरसेवक मारुती आबा तुपे यांनी तुकाई दर्शन येथे बोलताना व्यक्त केला. प्रीस्टाईन चॅरिटी इंडिया फाउंडेशनच्या आरोग्य चिकित्सा केंद्र प्रीस्ट बाबासाहेब कांबळे यांच्या माध्यमातून तुकाई दर्शन येथे नुकतेच सुरू झाले. उद्घाटन प्रसंगी आपला माणूस मारुती आबा तुपे हे बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रीस्टाईन चॅरिटी इंडिया फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रवीण बडे, आरोग्य सल्लागार गजानन मोरे, कल्याण जगदाळे, सचिन पवार, वसंत कुमावत आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत बाबासाहेब कांबळे परिवाराने केले. प्रीस्टाईन चॅरिटी इंडिया फाउंडेशनच्या आरोग्य केंद्रांमधून सर्व आजारांवर प्राचीन आयुर्वेदिक पद्धतीने उपचार केले जातात. दर्जेदार आयुर्वेदिक औषधे या केंद्रात उपलब्ध आहेत. तरी सर्व वयोगटातील रुग्ण नागरिकांनी एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन यावेळी डॉक्टर प्रवीण बडे यांनी केले. प्रीस्टाईन चॅरिटी इंडिया फाउंडेशनच्या तुकाई दर्शन येथील या आरोग्य केंद्रामध्ये उपलब्ध असलेल्या आरोग्य सेवा, उपचार, औषधे यांची माहिती यावेळी केंद्र संचालक प्रिस्ट बाबासाहेब कांबळे यांनी दिली. पाहूया हा वृत्तांत.
डॉक्टर प्रवीण बडे सर यांच्या माध्यमातून आणि आमचे परममित्र बाबासाहेब कांबळे यांच्या माध्यमातून ह्या चिकित्साचं या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आत्ताच माझ्या हातचे झालेलं आहे. आत्ताच बडे सरांनी सांगितलं की बऱ्याचशा ठिकाणी त्यांचे ह्या ट्रस्टच्या माध्यमातून बऱ्याचशा ठिकाणी काम चालू आहे आणि त्यांना बरेचसे बडे सरांना पुरस्कारसुद्धा बरेचसे मिळालेले आहेत. आणि बाबासाहेब कांबळे हे या भागामध्ये गेली अनेक वर्ष समाज उपयोगी हे उपक्रम करत असतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी हे आयुर्वेदिक दवाखाना सुरू केलेला आहे. भविष्यकाळामध्ये या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना याचा उपयोग होणार आहे आणि तुम्ही हा प्रकल्प या ठिकाणी सुरू केलेला आहे, चिकित्सा हे सुरू केलं आहे, त्याबद्दल आपल्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आमच्या चॅरिटी फाउंडेशनच्या माध्यमातून गेली 12 वर्ष आम्ही आरोग्य सेवा करतो आहे. आज प्रत्येक घराघरात आजार वाढत चाललेत आणि जे काही साईड इफेक्ट आपण ज्या ट्रीटमेंटच्या आज लक्षणावर काम करून आज जे प्रत्येक समाजामध्ये साईड इफेक्ट दिसतात, म्हणून आम्ही गेली 12 वर्षे पूर्ण महाराष्ट्रभर आरोग्य चळवळ राबवतो आहे. आज ह्या तुकाई दर्शन हडपसर भागामध्ये आदरणीय बाबासाहेब कांबळे साहेबांच्या माध्यमातून एक आरोग्य चिकित्सा केंद्र सुरू होतं आहे आणि ह्या आरोग्य चिकित्सा केंद्राच्या माध्यमातून आज प्रत्येक समाजातील प्रत्येक घरापर्यंत जे काही आजार आज 10पैकी 8 लोकांना काही ना काही आजार जडलेत आणि त्याच्या मुळावर काम करणं गरजेचं आहे. म्हणून आयुर्वेदाची जी आपली परंपरा आहे, ॲडव्हान्स आयुर्वेदाची जी परंपरा गेली 10-12 वर्ष आम्ही रिसर्च डेव्हलपमेंट करून जे आज 9-10 लाख लोकांना आम्ही आत्तापर्यंत नीट केलं आहे, परंतु पुढं भविष्यामध्ये जे काही आजार वाढत चाललेत सारखे आणि याला काहीतरी असं तात्पुरता इलाज न करता मुळावर काम करणं गरजेचं आहे. म्हणून आमची पूर्ण टीम आज या तुकाई दर्शन भागामध्ये एक आज आमचं आरोग्य चिकित्सा केंद्र सुरू होतं आहे आणि हा हडपसर असेल, तुकाई दर्शन किंवा हा याच्यामध्ये खूप मोठी लोकसंख्या आहे आणि आज जे बदललेली जीवनशैली आहे, रासायनिक खतांचा वापर जो आहे, स्ट्रेस वाढला आहे, लाईफस्टाईल बदलली, हे सगळ्याचा पोल्युशन आहे, हे सगळ्याचा परिणाम एकत्रित अगदी लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत आजार वाढत चाललेत. मग हे आजाराचं योग्य निदान होणं, त्याचं निवारण होणं आणि नवजीवन होणं या उद्देशाने प्रिस्टाईन आयुर्वेदिक चॅरिटी फाउंडेशन आज काम करते पूर्ण महाराष्ट्रभर. प्रत्येकाला विनंती आहे की ह्याचा योजनेचा सगळ्यांनी फायदा घ्यावा.
ज्या लोकांचे कंबर, गुडघे, मान, पाठ, संधिवात या त्रासाने लोक अगदी व्यापून गेलेले आहेत, तर ते त्याच्यावरती मी उपचार करत आहे. राहिली गोष्ट, आज आमच्यावर जे वरद आस्था आहे तो डॉक्टर प्रवीण बडे सरांचा, त्यांचे औषध उपचार आम्ही देऊन लोकांना इथे <clears throat> बऱ्यापैकी उपचारांचं काम आम्ही सध्या करत आहे. तर इथं आल्यानंतर जो पेशंट म्हणून आमच्याकडे जो माणूस येतो, हा आम्ही त्याच्याकडे पेशंट या नजरेने न बघता तो माझा कोणतरी एक बांधव आहे, ती कोणतरी माझी भगिनी आहे, या माध्यमातूनच उपचार करतो आणि त्यांना त्या उपचारातून बरं वाटतं. तर हाच माझा प्रवास इथून पुढे चालत राहावा आणि या इथं आमच्या इथे येऊन गरीबातला गरीब असो किंवा श्रीमंतातला श्रीमंत असो, त्याच्यासाठी एकच उपचार म्हणून पद्धती वापरली जाते आणि उपचार करून त्यांना बरं करण्याचं काम आम्ही इथं करतो आहे.
महिलांना जास्त करून आहे ना कंबरदुखीचा त्रास खूप होतो, त्याच्यावरती आम्ही फिजिओथेरपी करतो आणि त्याच्यानंतर तेल मलम वगैरे आहे, त्याच्याने पण थोडीफार मसाज करून आपले प्रिस्टाईनचे जे औषधं आहेत ते आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो.